घरातील जुनी कागदपत्रे तपासत असताना एका व्यक्तीच्या हाती तब्बल 30 वर्षापूर्वीचे युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाचे बॉन्ड लागले. 1995 साली संबंधित व्यक्तीच्या काकांना सेवानिवृत्ती लाभ योजनेअंतर्गत हे बॉन्ड मिळाले होते. त्यावेळी त्यांना एकूण 2000 बॉन्ड देण्यात आले होते. प्रत्येक बॉन्डची दर्शनी किंमत 10 रुपये असे एकूण गुंतवणूक 20,000 रुपयांची होती. हेच बॉन्ड आता इतक्या वर्षानंतर अचानक सापडल्यामुळं त्यांची आजची किंमत ऐकून सर्वच हादरले आहेत. या बॉन्डचा फोटो रेडिट ह्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आलेला आहे. @working223 या युजरनं हा फोटो पोस्ट करत 30 वर्षापूर्वी घेतलेल्या या UTI बॉन्डची आज किंमत किती असू शकते असा प्रश्न उपस्थित केला. यावर नेटकऱ्यांनी आपापला अंदाज व्यक्त केले आहेत. काहींनी या बॉन्डची किंमत 23 लाख रुपये असल्याचं सांगितलंय, तर काहींनी थेट कोट्यावधी रुपयांचा अंदाज व्यक्त केला आहे. मग प्रत्यक्षात या बॉन्डची खरी किंमत किती आहे? सोशल मीडियावर व्यक्त होत असलेले कोट्यावधी रुपयांचे अंदाज वास्तवाशी जुळणारे नाहीयेत. 12 डिसेंबर 2025 रोजी UTIच्या या बॉन्डची सध्याची नेट असेट व्हॅल्यू प्रत्येकी 50 रुपये 71 पैसे इतकी आहे. म्हणजेच 30 वर्षापूर्वी 10 रुपयांना घेतलेल्या प्रत्येक बॉन्डची किंमत सुमारे 5 पट वाढलेली आहे. त्यामुळे त्या काळातील 20,000 रुपयांच्या गुंतवणुकीची आजची किंमत एकूण साधारणपणे 1,01,420 रुपये इतकी होती.